गणेश चतुर्थीसाठी बहारदार असं sampurna jevan आहे. काय कमाल दिसतंय. षड्रसयुक्त इथे आहे पंचामृत, त्याचबरोबर कोशिंबीर आहे, डाळिंबाची कोशिंबीर, मक्याची कोशिंबीर, कुरकुरीत भजी, टुमटुमीत फुगलेल्या पुऱ्या, भाजी आहे, उसळ आहे, हा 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 तंबळी आहे थंडगार, कमाल. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला आज आहे ना मस्तपैकी आपण थाळी करणार आहोत गणेश चतुर्थी विशेष, आणि मस्त अशी रंगीत बहारदार ही थाळी होते आणि अतिशय रुचकर आणि चवदार होते. सुरुवात पंचामृतपासून करूयात. पंचामृतचा मान महालक्ष्मीच्या जेवणात आणि नैवेद्यात असतो. चला तर सगळ्यात आधी फोडणी करता मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की जिरं, हिंग, गॅस बंद करते म्हणजे फोडणी करपायची नाही, कढीपत्ता, थोडेसे मेथ्याचे दाणे आणि त्याचबरोबर हिरवी मिरची. मिरचीचं पंचामृत करतोय त्यामुळे मिरची अगदी गरजेची आहे. गॅस सुरू करते आणि मिरची तीस चाळीस सेकंद परतून घ्यायची. मिरची परतत आली की यामध्ये तीळ, तिळाचा कूट घातला तरी चालेल, हेही भाजून घेऊयात हलकेसे. भाजलेला शेंगदाण्याचा कूट, गोडा मसाला, थोडंसं लाल तिखट, एवढा खमंग सुवास तर होतोय, वा. आता यामध्ये चिंचेचं पाणी घालायचं. चिंच पाण्यात भिजत घालायची आणि त्याचं पाणी यामध्ये घालायचं. कितपत तुम्हाला सैल दाटसर हवं त्या प्रमाणात हे घालायचं. लगोलग आता थोडी कोथिंबीरही घालूयात. गूळ मिसळून घ्यायचं. वा, काय सुरेख दिसतंय. थोडंसं पाणी यामध्ये घालते अजून. वा वा वा, बहारदार. आणि पाच मिनिटं हे शिजवून घेऊया. पाच मिनिटं शिजवून घेतलं, बघा काय दिसतंय प्रकरण भारी. वा वा वा, हे ना इतकं रुचकर लागतं, आंबट गोड आणि तिखट असं चवीला. कोशिंबीर करूयात. मक्याची कोशिंबीर करणार आहोत. पाणी उकळण्याकरता ठेवलं, यामध्ये मीठ, स्वीट कॉर्न घेतला अर्धा कप, हा घालूयात. आणि मका छान एक पाच मिनिटं उकडून घेऊयात. मका छान आपण उकळून घेतला, छान टपोरा झाला बघा, फुलून वर आला. आता यातलं पाणी काढून घेऊयात. चला इथे मका छान बॉईल झाला, हा घेऊयात बाउलमध्ये. यावर डाळिंबाचे दाणे, आहा हा काय दिसतंय, छान होतं हे, दिसायला पण गोड दिसतं आणि चवीलाही रुचकर. ओल्या नारळाचा खव, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर मिसळून घ्यायचं आहे.
कच्च्या कोशिंबीरवर फोडणी का घालतात कधी विचार केलाय? त्याचं कारण सांगते. हे सगळे जिन्नस जे असतात ते कच्चे असतात, तेलामध्ये किंवा तुपामध्ये स्निग्धांश असतात, त्यामुळे ते पचायला हलकं जातं म्हणून फोडणी घातली जाते. चला आता ते तूप गरम केलं, मोहरी मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की जिरं, थोडंसं आलं, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता. गॅस बंद करते आणि ही आहा हा काय आलं आणि मिरचीची खमंग फोडणी तयार झाली. ही चुरचुरीत फोडणी या कोशिंबीर बहारदार, आणि हे मिसळून घेऊयात. मस्त बहारदार अशी रंगीत आणि कलरफुल आणि चटपटीत हे जेवण होणार आहे. कांदा लसूण अजिबात न वापरता, टोमॅटो देखील गाजर देखील आज आपण वापरलं नाही. चला कोशिंबीर तयार आहे, आता भाजीची तयारी करूयात. तर सगळ्यात आधी ओल्या नारळाचा खव घेऊयात. अर्धा कप हा खव आहे, यामध्ये जिरं घालायचं, आलं, लाल मिरची आहे जी पाण्यामध्ये भिजत घातली होती, आणि या मिरचीचं भिजवलेल्या मिरचीचं पाणी देखील घालूयात. जितकं शक्य असेल तितके सरबरीत हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. सरबरीत असं वाटण तर आहे. आहा हा रंग बघा काय सुरेख आलाय. तीन टेबलस्पून तेल कुकरमध्ये गरम करायला ठेवलंय. आता हे मस्त असं सरबरीत वाटण लावूया, मिसळून घ्यायचं. एक दोन तीन मिनिटं फक्त परतून घ्यायचं तेलावर. खोबऱ्यामध्ये खूप तेल असतं त्यामुळे याला तेल छान सुटतं. हे बघ तेलाचा तवंग बघा सुरेख आलाय. आता यामध्ये घालूयात गोडा मसाला, धणेपूड, गरम मसाला आणि आमचूर पावडर. आमचूर पावडरच्या ठिकाणी इथे तुम्ही लिंबाचा रस, चाट मसाला, काळं मीठ असं कॉम्बिनेशन करून टाकलं तरी चालेल, पण हलकासा आंबटपणा खूप कमाल लागतो, त्यामुळे हे स्किप नका करू. आमचूर पावडर तरी टाका किंवा लिंबाचा रस तरी टाका किंवा चाट मसाला आणि काळं मीठ, ते मिक्स करूया. वाटण छान परतून झालंय, मसाले घालून मस्त असा खमंग सुवास दरवळतोय. आता हे वाटणाचंच थोडंसं पाणी हे घालूया. मीठ लावायचं चवीपुरतं, कोथिंबीर मिक्स करायचं. आता यामध्ये चवळी घालायची. तर इथे एक कप चवळी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतली. भिजवलेली चवळी घाला, कच्ची नका घालू. आता हे देखील मिसळून घ्यायचं. काय सुंदर दिसते भाजी, वा वा. आता यामध्ये गरम पाणी घालूया. पाणी मिसळायचं नाही हा, पाणी असंच ठेवायचं, त्याचा तवंग झाकण लावायचं. पाणी मिसळलं का नाही तुम्हाला सांगते, पाणी पटकन ना असं जिरून खाली बेसलं जातं. मसाल्यासोबत मिसळलं तर ते पुन्हा दाटसर होतं आणि मग आपली जी भाजी आहे ते शिजत असताना त्या कढईच्या किंवा त्या कुकरच्या बेसला चिकटते आणि करपते. ते टाळण्याकरता कायम आहे ना पाण्याचा असा एक थर द्यायचा न मिसळता. नंतर एकदा शिजलं की ते मिसळू शकतोच, पण आत्ता कुकरमध्ये शिट्ट्या काढताना फक्त एक पातळ थर खाली द्यायचं. आता दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार. मध्यम आचेवर बरोबर तीन शिट्ट्या करून घेतल्या. वा, आ हा हा हा, काय सुंदर दिसतेय, क्या बात आहे. आता यामध्ये थोडी कोथिंबीर पेरूयात. चला भाजी पण दाखवते. हे बघा, अजिबात खाली चिकटली नाही आहे कुकरला, मस्त अशी रसरशीत झाली आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे वाढवू शकता. चला चवळी शिजली का नाही तेही दाखवते. मस्त मऊ शिजली, अजिबात टणक नाही आहे आणि गाळ पण नाही झालेली. क्या बात आहे. चला आता ढोबळी मिरची आणि कोबीची मिक्स व्हेज भाजी करूयात मस्तपैकी. तेल गरम करायला ठेवलं, यामध्ये जाईल जिरं अर्धा चमचा, आल्याचे तुकडे, थोडीशी कढीलिंब, कोबी असा छान लांब लांब आणि उभा चिरून घ्यायचा. कोबीसोबतच यामध्ये घालूयात उभी चिरलेली हिरवी ढोबळी मिरची, लाल ढोबळी मिरची, लाल नसेल ढोबळी मिरची टोमॅटो घातलं तरी काही हरकत नाही, आणि मटार, हा फ्रोझन मटार आहे. आता हे परतूयात तेलावर. थोडंसं मीठ घालते म्हणजे भाज्यांना पाणी सुटतं आणि या भाज्या छान शिजतात. काय बहारदार दिसते, वा. कोबी आहे ना खूप पटकन शिजतो, पाच मिनिटात हे तयार होईल. बहारदार दिसतंय ह्या भाज्या. जेमतेम पाचच मिनिट झाले आणि कोबी हलका मऊ व्हायला सुरुवात झाली. आता यामध्ये घालूयात मसाले, ज्यामध्ये लाल तिखट, धणेपूड, गरम मसाला, आमचूर पावडर, थोडंसं चवीपुरतं मीठ. कोबी शिजताना मीठ टाकलेलं आहे त्यामुळे बेताने टाका. कोथिंबीर मिसळून घेऊयात. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला, काळं मीठ, लिंबाचा रस काहीही चालेल. आता मसाले टाकल्यावर आणखी दोन तीन मिनिटं शिजवून घेऊया. बघा भाजी शिजली आहे, मस्त रसरशीत झाली आहे, रंग काय सुरेख आलाय आणि एकदम चटपटीत होते हा, चवीला मस्त लागते. कांदा टोमॅटो नाही घातला तरी एकदम बहारदार होते चवीला. आवडीप्रमाणे शेवटी यामध्ये ओल्या नारळाचा खव किंवा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालू शकता, पण आमच्याकडे ही अशीच मसालेदार भाजी खायला खूप आवडते, अशीच खातो आम्ही, काही न लावता. चला आता तंबळी तयार करूयात. तर यापूर्वीही आपण तंबळी कशी करायची बघितलं, पण आज आपण काकडीची तंबळी करूयात. तर काकडी घ्यायची, मस्त रिफ्रेशिंग चवीला होते ही. एक मध्यम आकाराची काकडी, आलं, एरवी तेरवी करत असाल तर लसूण घातला तरी चालेल, हिरवी मिरची, हे मिक्सरला आधी छान बारीक करून घेऊयात. जितकी शक्य होईल तितकी एकसंध करायची. वाह काय बहारदार दिसते, आ हा हा हा. आता यामध्ये ताक किंवा दह्याचा वापर करायचा. माझ्याकडे जरा घट्ट दही होतं, काल तंदूरसाठी केलेलं, पण दह्याची चव खूप छान येते. पाणी घालायचं भरपूर, चवीपुरतं मीठ, आणि हे पुन्हा डुरकन फिरवून घ्यायचं.
चला आता हे काढूयात. वा वा वा, काय मस्त झाली आहे. आणि तुम्ही ही हवी तितकी दाटसर, हवी तशी पातळ कढीसारखी वगैरे करू शकता. मी थोडं आणखी पाणी घालते मिक्सरचं, पण आमच्याकडे जरा दाटसरच ही तंबळी खायला आवडते. फोडणी घालूयात. तुपाची फोडणी घातली तरी चालेल, तेलाची फोडणी घातली तरी चालेल. आता यामध्ये मोहरी, मोहरी छान लगोलग तडतडली, याचा अर्थ तेल छान तापलंय. मोहरी अशी फुटायला लागली की गॅस बंद करायचा, नाहीतर काय होतं पुढची फोडणी फार करपून जाते. जिरं, सुक्या लाल मिरच्या, हे उडतं ना खूप इकडे तिकडे म्हणून जरा इथेच घेते. कढीपत्ता. वा, कमाल अशी खमंग फोडणी तंबळीमध्ये. वा वा वा, एक संध झाली अशी छान आणि दिसते पण मस्त. वा वा वा, बहारदार. चला आता सगळं तळं तयार करून घेऊयात. तर सगळ्यात आधी कुरकुरीत भजी करता बेसन. मधुराज रेसिपीचा आपला मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे मस्त असा. हा Madhuraj recipe club dot कॉमवरून तुम्ही खरेदी करू शकता. पाव कप यामध्ये तांदूळाचं पीठ, त्यामुळे भजी मस्त कुरकुरीत होतात. लाल तिखट आवडीप्रमाणे, थोडी हिरवी मिरची, तिखट जरी असलं तरी ती दाताखाली आली ना की मस्त लागते. थोडीशी हळद, मीठ चवीपुरतं. आता हे सुके पदार्थ छान मिसळायचे, यामध्ये पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिसळून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं. आणि हे मिश्रण आहे ना थोडं घट्टसरच ठेवायचं. सो या प्रमाणाला अर्धा कप पाणी अगदी पुरेसं होतं. मस्त सरबरीत असं हे झालं हे बघा, खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही, हे असंच हवं. यामध्ये कोथिंबीर आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा, खूप नका घालू, अगदी चिमूटभर पुरेसं आहे. पुन्हा हे मिसळायचं. दहा मिनिटं मुरण्याकरता बाजूला ठेवूया. तळ्यामध्ये सगळ्यात आधी पापड दाखवण्यापुरते फक्त दोन तळलेत, नंतर तळणार आहे. आता पुरी. वा वा वा, मस्त गोल गरगरीत टुम्म फुगलेली पुरी. क्या बात. ही उलटवायची अजिबात गडबड करू नका. वा, काय सुरेख रंग आलाय. आहा हा, छान असा खरपूस रंग येईपर्यंत तळायचे.
बघा बघा, गो गोल गरगरीत फुगली आहे, रंगही सुरेख आला आहे. आता ही काढूयात आणि डिशमध्ये ठेवूयात. वाह, पालकची भजी करते त्यामुळे पालकाची पानं पिठामध्ये अशी दोनही बाजूने घोळवायची. पीठ छान लागलं पाहिजे आणि लगोलग ही अशी तेलामध्ये सोडायची. बघा काय टुम्म फुगतायत भजी, पालकाची असली तरी. वा, एकदम गुबगुबीत पण कुरकुरीत होतात ही भजी. बघा, आहा हा, जवळपास काहीच नाही आहे याला, फक्त पालकाचं पाणी, तरी ते बेसन असं टुमदार झालंय. वा, बघा भजी दोनही बाजूने खरपूस अशी तळून झाली की यातलं तेल निथळायचं. आहा हा, बघा वड्यासारखी फुगली की नाही, क्या बात आहे. आता ही काढूयात पुरीसोबत टिश्यू पेपरवर. पुढची पण भजी काढूयात. मस्त बहारदार आणि सागर संगीत असा बेत तयार आहे. कांदा लसूण अजिबात वापरलेला नाही, टोमॅटो नाही आहे, गाजर नाही आहे, तरी रंगीत चवदार आणि रुचकर हे जेवण होतं. तर या गणेश चतुर्थीला नक्की दहा दिवसात कधी तुम्हाला मिळेल तेव्हा एक एक पदार्थ तरी करून बघा, जबरदस्त होतो. बहार बहारदार असं नैवेद्याचं आपलं ताट पूर्ण सजून तयार आहे. काय दिसतंय जबरदस्त आणि सगळे वेगळे पदार्थ आहेत, कमाल लागतात. आता त्यातले मोदक आणि श्रीखंड याची रेसिपी मी पोस्ट केली. मोदक बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर फक्त सर्च करा, ढिगाणे वेगवेगळ्या व्हरायटीचे मोदक तुम्हाला शिकायला मिळतील. हे मावा मोदक आहे, मावा modak by Madhuraj recipe search करा, shrikhand by Madhuraj recipe search करा. चला या गणेश चतुर्थीला नक्की ही थाळी तयार करून बघा. गणपती बाप्पा मोरया.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.